नमस्कार मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बनवायचे आहेत हलवाईसारखे मलाई लाडू. एकदम इझी आहेत, एकदम आरामात तुम्ही घरामध्ये बनवू शकता. कोणता पण सण असो किंवा काही गोड खावं वाटत असेल तर तुम्ही या रेसिपीला बनवू शकता. फक्त 2 ते 3 साहित्यापासून बनवून ही रेसिपी तयार. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सगळ्यात अगोदर ही रेसिपी बनवण्यासाठी आपल्याला पाहिजे एक कढई किंवा पॅन असेल तरी चालेल, पण थोडे जाड पाहिजे. त्यात घालायचे दूध. दूध मी इथे 1 लिटर घेतलेले आहे, पण मी त्यातलं निम्मच घेतले आहे, म्हणजे अर्धा लिटर. याला चांगली उकळी आणायची. एकदा का चांगली उकळी आली की आपल्याला हे दूध नासवायचे आहे. दूध नासवण्यासाठी दुधाला एकदा उकळी आणायची. गॅस मी मोठा ठेवल्यामुळं लवकर दुधाला उकळी आलेली आहे. तर व्यवस्थित अशी उकळी मारून घ्यायची दुधाला. उकळवून 2 ते 3 मिनटं ह्याला थंड करायला ठेवायचे. का तर हे बघा, दूध थोडे कमी झालेले आहे. आपलं बोट पण त्यात घालू शकतो, एवढे मी गार करून घेतले आहे. याने काय होईल, आपण दूध नासवतो त्यावेळी दूध एकदम नासणार नाही आणि दूध एकदम सॉफ्ट पनीर बनवून तयार. एका बाउलमध्ये 2 ते 3 चमचे व्हिनेगर किंवा लिंबाचा रस घ्यायचा आहे दूध नासवण्यासाठी. त्यातच मी पाणी थोडे ॲड केले आहेत व्हिनेगरमध्ये. आता हे व्हिनेगरवाले पाणी थोडे थोडे करून त्यात ॲड करायचे आणि हळूहळू हे हलवत राहायचे. दुधाला एकदम सॉफ्ट पनीर बनवायचे आहे, त्यामुळे दुधाला थोडे थंड केले आहे. थोडे थोडे करून दुधाला नासवायचे, म्हणजे एकदम सॉफ्ट पनीर बनवून तयार. जे पनीरचे दाणे भरपूर मिठाईत कठीण लागते ना, ते कठीण नाही लागणार. जे मिठाईमध्ये दाणे लागणार ते एकदम कडक नाही तर एकदम सॉफ्ट लागणार. तोंडात मलाईवाली चव येईल. एकदम मलाई लाडू म्हणतो ना तसे एकदम मऊ मऊ. त्यामुळे दुधाला थंड करून नासवावे. हे लाडू खूपच कमी साहित्य वापरून अगदी काही मिनिटात तयार होतात आणि लहानांपासून मोठ्यापर्यंत सगळ्यांना खूप आवडतात. सण उत्सव, व्रतवैकल्य किंवा काहीतरी गोड खावं वाटलं की हा लाडू हा बेस्ट पर्याय आहे. ही रेसिपी वटपौर्णिमा, श्रावण किंवा कुठल्याही गोड क्षणासाठी परफेक्ट आहे. रेसिपी आवडली तर शेअर करा आणि असाच गोडवा आणखी पाहण्यासाठी फॉलो करा. आता 2 ते 3 मिनिटे दूध ठेवायचे. तोपर्यंत आपण याप्रमाणे एक कापड चाळणीवर असे पसरवायचे आणि 2 ते 3 मिनिटांनंतर आपण हे चाळणीमध्ये जे कापड आहे ना त्यात हे ओतायचे. 2 ते 3 मिनिटांनी घातले आहे. त्याच्यावर असे पाणी तरंगायला लागल्यावर, दूध खाली बसल्यावर, कपड्यावर घातल्यावर हाताने दाबून हळूहळू ही प्रोसेस करायची आहे. हाताने हळूहळू दाबून जे एक्स्ट्राचे पाणी आहे ना ते काढायचे आहे आणि आपल्याकडे एकदम मऊ पनीर तयार होईल. तर हे पहा, कपड्यामध्ये दिसते तुम्हाला पनीरचा गोळा घट्ट झालेला आहे. घट्ट पण नाही, मऊ एकदम झालेला आहे. जसा आपल्याला पाहिजे तसा झालेला आहे. याला याप्रमाणे हाताने जरा मऊ करायचे, कारण यामध्ये मोठ्या मोठ्या गाठी जरी असल्या तरी त्या लगेच बारीक होतील, मऊ आणि परफेक्ट होईल. मी पहिल्यांदा लाडू वळले ते फुटबॉलसारखे झाले होते, पण आता गोलसर लाडवांवर एवढं कौतुक होतं की ते खायला धाडसच लागतं. तुमचं लाडवांचं खास गुपित काय आहे? खाली कमेंट करून आम्हाला जरूर सांगा. आणि हो, तुमच्या मनात घर करायचं असेल तर या चॅनेलला एक लाडू लाडू नाही म्हणजे सबस्क्राईब जरूर करा. तर याला हाताने मी मऊ करून घेतले आहे आपल्या पनीरला. तर पहा, हाताच्या तळव्याने मी असे मऊ केले आहे याला. गोल हा पनीरचा गोळा झालेला आहे आपला. 10 मिनिटासाठी याला साईडला ठेवायचे झाकून आपण. आणि त्याच कढईमध्ये दुसऱ्यांदा तेवढेच दूध घालायचे. जेवढे आपण दूध नासवले होते ना तेवढे दूध परत घ्यायचे, म्हणजेच अर्धा लिटर. बाकीचे जे दूध होते ना ते मी यामध्ये घातले आहे, म्हणजे अर्धा लिटर. पहिले नासवले आणि अर्धा लिटर शिजवत घट्ट करायचे. यामध्ये आपल्याला कोणतेही साहित्य घालायचे नाही. हा साखर जर घालायची असेल तर तुम्ही घालू शकता, पण आपले लाडू थोडे पांढरे राहू देत. लाडूला लाल रंग नाही यावा म्हणून काय करायचे, साखर नंतर घालू, थोडं अजून घट्ट करायला पाहिजे. रबडीसारखे बनवायचे. याला 5 ते 7 मिनिटे याला चांगली उकळी काढायची. गॅसची फ्लेम पहिली मोठी ठेवू शकता, पण दूध जसजसं घट्ट होईल तेव्हा गॅस बारीक ठेवायचा, का तर कढईला चिकटून करपावे नाही. जर हे करपले तर लाल कलर येतो आणि करपलेली चव पण बेकार येते. तर मैत्रिणींनो, आपला व्हिडिओ जरा मोठा झाला आहे, तरी कुठेही स्किप न करता प्रत्येक स्टेप बाय स्टेप जर बघितले तर तुमचे लाडू खूप छान होणार आहेत. अजिबात लाडूची रेसिपी फसणार नाही. त्यासाठी पूर्ण व्हिडिओ पहा व तुम्ही कुठल्या पद्धतीने लाडू बनवता हेही मला कमेंट करून सांगा व आपली लाडूची रेसिपी तुम्ही कुठल्या गावातून पाहता हेही मला कमेंट करून सांगा. तर पहा, दुधाला चांगली उकळी आलेली आहे. दुधाला उकळी आली की आपण एकसारखे हे हलवत राहायचे, नाहीतर काय होऊ शकते, खाली दूध करपू शकते. लहानपणी घरात लाडवांचा वास यायचा आणि आपोआप अभ्यास सुटायचा. आठवते ना तुम्हालाही? आज तीच आठवण पुन्हा जागवते. आईच्या हातचं प्रेम आठवण पुन्हा जागवते. आईच्या हाताचं प्रेम, आजीच्या आठवणीनं भरलेले गोड दुधाचे लाडू. तर पहा, पहिल्यापेक्षा दूध आपले बरेच आटलेले आहेत. तर अजून आपल्याला हे आटवून घ्यायचे आहे. एकसारखं आपल्याला हे हलवत राहायचं आहे. तर पहा, चमच्याला पण आपल्याला लागलेले आहे असं घट्ट. लाडू खायचे आहेत म्हटल्यावर पेशन्स तर हवेच आहेत आपल्यात, आणि ते पण दुधाचे लाडू माव्यासारखे. 5 ते 7 मिनिटे लागले मला याला उकळवायला. भरपूर घट्ट झाले आहे. याप्रमाणे रबडीसारखे एवढे घट्ट झाले की त्याचा अर्थ आहे तर हे झाले आहे.
आता याच्यात घालायची साखर. तुमच्या चवीप्रमाणे तुम्ही साखर वापरू शकता. जेवढी घालायची आहे ती यावेळी घालायची. 1 लिटर दुधामध्ये हलवाई 80 ग्रॅम साखर ॲड करतात, तर मी त्यापेक्षा कमी घातली आहे, कारण मला जास्त गोड नको होते. टोटल आपल्याला यामध्ये घालायला पाहिजे होती 80 ग्रॅम साखर, पण गोड कमी जास्त करू शकता. घरी बनवण्याचा हा तर फायदा असतो, गोड कमी किंवा जास्त करू शकतो. मी साखर कमी घातली आहे. आता हे बघा, साखर चांगली आपली विरघळली आहे, एकदम साखर दिसली नाही पाहिजे. मग त्यात घालायचे जे पनीर बनवले होते ना ते त्यात घालायचे, थोडे तोडून घालायचे, घट्ट नाही ना राहावे त्यासाठी असे बारीक करायचे, याप्रमाणे घालायचे, म्हणजे हे एकजीव व्यवस्थित होईल. याला 2 ते 3 मिनिटे हलवायचे. याला जसजसे शिजवू तसे हे घट्ट दिसेल. याला घट्ट बनवण्यासाठी कोणते वेगळे साहित्य वापरायचे नाही. पनीरमध्ये पहिलाच आंबटपणा आहे, यामुळे हे घट्ट होईल. का तर पनीरला आपण नासवले आहे, त्यासाठी पहिलेच आंबटपणा असतो. याप्रमाणे असे घट्ट होईल. पनीर यामध्ये घातल्यावर 4 ते 5 मिनिटं शिजवायचे. गॅस बारीक ठेवायचा, का तर करपू नये म्हणून आणि लाल पण नाही पडावे म्हणून. पांढरा कलरच राहू दे याला शिजवताना. यात घालायची थोडी दुधावरची साय. तर ही दुधावरची साय मी थोडी चमच्याने अशी वाटीत फेटलेली आहे. हलवाई तर त्यात तूप यूज करतात. आता हे शिजवतोय ना, त्यात ही साय घातली की मग याचे तूपच तयार होईल. जर साय असेल तर 2 ते 3 चमचे घालू शकता. साय जर नसेल तर तूप पण वापरू शकता. याला 2-3 मिनिटे चांगले शिजवायचे, का तर हे जास्त घट्ट नाही व्हावे म्हणून सारखे हलवत राहायचे. दुधावरची साय घातल्यामुळे तर खूपच छान लाडू लागणार आहे. जसजसं आपण हलवतोय तसतसं हे घट्ट व्हायला लागलंय. दुधावरची आपण साय घालून पण हे पातळ झालेलं नाही, तर पहा घट्ट व्हायला लागलेलं आहे. लाडू तर खूपच छान लागणार आहेत आपले. तुमच्याकडे जर केशर असेल तर थोडेसे दुधामध्ये घालायचे आणि एक 5 मिनिटे ठेवून ते पण आपण दूध यात ॲड करू शकतो. त्याच्याने ही चव खूप छान लागते केशरमुळे आणि केशरचा रंगही लाडूमध्ये उतरतो. तर तुम्ही ते पाहू शकताय पहिल्यापेक्षा किती घट्ट आलेला आहे. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी नासलेल्या दुधाची बर्फी कशी बनवायची तेही मी सांगितले आहे. जर तुम्हाला बघायची असेल तर त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही चॅनेलवर जाऊन आपल्या पाहू शकता. आता हे कढईला चिकटत नाही. आता यामध्ये घालायची आपण वेलची पूड. जर तुम्हाला काजू बदाम किंवा पिस्ता हे जर घालायचे असतील काप तर तुम्ही आता यात ॲड करू शकता. तर आपण यात वेलची पूड घातली आहे, ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची सगळ्यात. आता हे कढईला चिकटत नाही म्हणजे याचाच अर्थ आहे लाडू बनवण्यासाठी तयार झालेले आहे. आता गॅस करायचा आहे बंद. जर तुम्हाला चेक करायचे असेल तर चेक करा. याला थोडं हातात घेऊन गोल गोल करून बघू शकता.
तुमच्या बोटांना हातांना चिकटले नाही याचाच अर्थ परफेक्ट आहे. लाडू बनवण्यासाठी याला आता थंड करायचं. थंड झाल्यावर लाडू बनवण्यासाठी घेऊया आपण. आता आपण याचे लाडू बनवू. याचे गोल गोल छोटे छोटे लाडू बनवून तयार करू. छोटे मोठे जी साईज तुम्हाला आवडेल ती साईज तुम्ही बनवा. तर चला, आपले लाडू तयार झाले आहे. मी वरून काजू बदामचे काप घालून थोडे सजवले आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. हे दुधाचे लाडू फ्रीजमध्ये राहतील 4 दिवस, पण मनात आयुष्यभर. तुम्हाला जर लाडूची रेसिपी आवडली असल्यास जास्तीत जास्त मैत्रिणींनी शेअर करा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.